तर काय आता आम्ही Hey guys, welcome back to another vlog. तर आम्ही चाललो आहे बीबी नगरला छान मला माहिती नाही, आम्ही नेमके कुठे चाललोय. सर्वे कुठे गेले आणि आम्ही जरा मागे एकदम आरामात काय हे सर्व आपले लाईनीच्या गाड्या आहेत. जतीनला सोबत आहे. तर हा त्यांना ब्लॉगमध्ये राहा. आपण आता थोडं इथे चिल करताय, थोडा वेळ म्हणजे थांबलाय, ब्रेक घेतलाय. हा आपला
तर मी गाडीवर बसलेलो म्हणून नॉईज खूप होत होता आणि खूप करकर होत होता. माझा तर आवाजच व्हिडिओमध्ये आला नाही. तर हा तर म्हणून मी रेकॉर्डिंग करून तुम्हाला सांगतो. आपली सर्व साताळीची पोरं आहेत, म्हणजे माहिती असेल तुम्हाला. तर पुढे सर्व गेली आहेत, तर मी आणि जतीन मागे होतो, एकदम हळू जात होतो. आम्हाला एवढे जास्त काय नव्हतं म्हणून एकदम आरामात एकदम सेफली जात होतो. आणि बाकी काय नाही, सर्व हेच विचारत होतो सर्व काय करायचं काय नाही ते. तर आमचे विषय चालले होते, बस एवढंच, बाकी काय नाही.
तर गाईज मी आता इकडे फायनली पोहोचलोय. हा बघा आपला क्राऊड. ठीक आहे, चला जाऊया. ठीक आहे, किती अडीचशे रुपयाचे काय
पाचवं.
आता मी डायरेक्ट दर्शनाला उतरतोय.
आणि
आमचं दर्शन एकदम कडकमध्ये झालं. तिथं अलाउड नव्हतं शूट करायला, म्हणून नाही केलं शूट. बाकी जेवढं आतमधून जे देखावा म्हणजे ते बनवलेलं वगैरे होतं ना, तेवढं शूट. हा ना बाय. तर काय मी फोटो बिटो एकदम मस्त काढले, पाठ केला. तर आता आम्ही इकडनं निघालो. सर्व गाडीचे इथे ठीक आहे, आता चला गाडीत. तर काय आता आम्ही इकडनं निघतोय दुसरी देवी बघण्यासाठी. तर हा तिकडे आता गेल्यावर बघू कोणती आहे ते काय नो आयडिया, बट आपली पोरं घेऊन चालले तर तिकडे जाऊया. अजून काय ठरलं नाही जायचं, पण जायचं पण बट मला नाव नाही माहिती. आता विचारूया पोरांना कोणतं नाव. तर काय आता आपण सेकंड डे बघायला आलेलो आहे संकल्प प्रतिष्ठान ठाणे, इथे आपल्या मंदिर. तिकडे सगळ्यात खूप चांगलं डेकोरेशन केलं, अप्रतिम काम आहे. बॅरिगेड वगैरे लावले लोकांच्या सेफ्टीसाठी. तर तुम्ही पण या इकडे, चांगलं आहे वगैरे आणि खूप डेकोरेशन, लाइटिंग विटिंग मस्त आहे, भारी आहे मस्तपैकी. तर या. तर काय इकडच्या देवीचं दर्शन घेऊन झालं, आता दुसऱ्या देवीचं दर्शन घ्यायला चाललं. तर चला आता निघूया. आपले भाव लोक आहे, तर ह्यांनी आम्हाला ठाण्याचे सर आता आपण जे देवी बघितले ते सर्व यांनी दाखवलं. तर काय आता या देवीचं आम्ही सर्व दर्शन घेऊन झालं. मस्त झालं एकदम चांगलं. तर काय आता सकाळचे सकाळचे बोलतोय, रात्रीचे पावणे चार वाजले, म्हणजे आता वीसच मिनिटं आहे सकाळ आहे. हा, तर आता आम्ही नाश्ता करायला जातोय सगळे पोरं आपल्या एरियातच जाऊ, कारण की आपल्या एरियात आपल्याला माहिती आहे कुठं नाश्ता वगैरे भेटेल. ते आम्ही ठाण्यात नवीन आहेत म्हणून आम्हाला काही जास्त खर्च लागत नाही. तर आता आम्ही ठाण्यात जातोय, तर आपला राहू. ठीक आहे, आता डायरेक्ट आपल्या एरियात जाऊया. आता आम्ही रोडला गेलो, कारण की आता आम्ही तिकडे आधी गेलो खूप गर्दी होती, तर आमचे निम्मे अर्धे पोरं घरी गेले. ठीक आहे, आता आम्ही चारच गाड्या राहिल्या. आता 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 मी फायनल इकडे आलोय. इथं जरा खराब झाले ते इग्नोर करायच्या गोष्टी. तर पोरं आले, आता डायरेक्ट नाश्ता करायला. नाश्ता आलाय, वडे खातोय अरे पोरं. या नाश्ता करायला या, पहिला नाश्ता करतो मग आता नाश्ता वगैरे करून झाले. तिकडे जरा डिस्कशन चालू आहे पोरांमध्ये, कोण किती देणार, काय किती काढणार वगैरे ते. तर बघू, आता घरी जाणार, मग व्लॉग येणार. तर मग आता निघलो थोड्याच वेळात, थोडा बसलोय खाल्ल्यावर. अजून सोनूचं खायचं बाकी आहे, सोनू खातोय अजून. गेलो लोक, आता मी पण जातो तिकडे, जरा बोलूया काय बोलतो. आता आमचा नाश्ता वगैरे पण झालाय एकदम. डायरेक्ट निघालो इकडनं आता डायरेक्ट घरी.
तर गाईज मी दुपारी चार वाजता दगडी चाळीत आलो, ते कार्यक्रम होता म्हणून. तर म्हणून बोललो चल आता कार्यक्रम पण आहे, चांगला माहोल पण आहे, तर शूट करूया. तर जास्त नाही शूट केलं, थोडंसंच केलं. तर बघा हे.
गाईज, मी आता घरी आलेलो आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.